भक्ती बंद झाली पाहिजे.
भावकुळा हाती बघुनी भावकुळा देवा दयाळा, देवा दयाळा,
शिवाची भक्ती करणार, या शिवाची भक्ती, शिवाची भक्ती शूरवीरा, शूरवीरा.
दिसे मार्ग हा भयान,
नाही,
दिसे मार्ग, दिसे मार्ग हा भयान. केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण.
भक्ती बंद झाली पाहिजे, झाली पाहिजे.
देवा दयाळा, देवा दयाळा, देवा.
हात जोडते तुमच्या.
आ.
भक्ती बंद झाली पाहिजे.
ते कधी शक्य होणार नाही. मी माझ्या देवाची भक्ती करते, यात माझं काय चुकलंय?
जोगेश्वरे,
तुम्ही सुद्धा त्या वैकुंठीच्या नारायणाची आपण भक्ती करता आहात ना, मग मी माझ्या देवाची भक्ती केली तर यात काय चुकलंय?
जोगेश्वरे, माझा वैकुंठीचा नारायण कुठं? काय त्याचं ते रूप, काय त्याचं ते स्वरूप? आणि हा कैलासीचा तुझा भोलेनाथ कुठं? स्मशानामध्ये राहतो, अंगी चिताभस्म लेपन करतो, अडंग भिकाऱ्याप्रमाणे राहतो. अशा देवाची भक्ती बंद.
बाबा,
अंगावर साधी वस्त्र सुद्धा नाही.
अहो धन ऐश्वर्य आहे म्हणून तो या विश्वात श्रेष्ठ आहे का? अहो विश्वाची पालन करती देवता म्हणून वैकुंठीचा नारायण ओळखला जातो, त्याचप्रमाणे विश्वाची हनन करती देवता म्हणून कैलासनाथाने ओळखतात. अहो या विश्वाच्या ठिकाणी जर भोलानाथ नसतील ना तर हे विश्व सुरळीत नाही हो चालू शकत.
जोगेश्वरी,
पण हात
हे तू मला समजावण्याची गरज नाही. या नागलोकाचा अधिपती मी आहे. तक्षक म्हणून सारेजण मला ओळखतात. अर्थात राजकर्त्यानं सांगितलेलं सारी प्रजा मानते, पण ही पोटची पोर चोरून त्या शिवाची भक्ती करते. हा राजद्रोह नव्हे का?
बाबा खरंय, या एकांत स्थळी जोगेश्वरी येऊन या शिवाची भक्ती करते, याच्याही मुळाचे कारण बाबा आपण आहात. जर आपण मला शिवाची भक्ती करू दिली असती तर मला हा प्रसंग माझ्या जीवनात उद्भवलाच नसता.
नाही करू देणार.
पण आज तुम्ही विरोध का आणि कशासाठी दर्शविता?
प्रथमच सांगितलंय, माझा वैकुंठीचा नारायण कुठं आणि या भडंग भिकाऱ्याप्रमाणे राहणारा तुझा देव कुठं? भक्ती करायची नसेल तर माझ्या देवाचे, वैकुंठीच्या नारायणाची भक्ती करा.
पण बाबा, आपण विसरता, आपल्या नागकुळाची कुळदैवता म्हणजे शंभू भोलानाथ आहे. त्यांच्याचमुळे हा नागलोक आपल्याला दिसतोय. हे सारं वैभव आहे ते कैलासनाथांमुळं. असं आपल्याला कसा बरं विसर पडला?
हे मला मान्य नाहीये. हे सारं वैभव आहे ना ते माझ्या वैकुंठीच्या नारायणामुळं. एकनिष्ठतेने तक्षक त्याची भक्ती करतोय आणि त्याच भक्तीला बरोबर हे राजवैभव, हे नागकुलातील वैभव आहे असा तक्षक मानतोय.
हर आणि हरी कुणी वेगळं नव्हे हो. तो एकच आहे. तुम्ही वैकुंठीच्या नारायणाची भक्ती करता, मी शिवाची भक्ती करते. अहो, यात काय तो द्रोह आहे तो सांगा हो मला. हात जोडून विनंती करून एकच सांगते मी आपल्याला, मला माझ्या कैलासनाथाची भक्ती करू द्या. आपण सांगता की नाही करणार?
लोकेश्वरे, तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडताय. हरी आणि हर हे वेगळे नाही आहेत ना?
खरंय, सत्य.
होय ना? मग आजपासून याची भक्ती बंद, त्या वैकुंठीच्या नारायणाची भक्ती कर.
होय बाबा,
जर का ते अलग नाही आहे असं तुझं म्हणणं आहे तर त्याची भक्ती का करायची नाही?
याच्याही पुढासी कारण आपण भक्ती करत आहात ती धन वैभव असणाऱ्या वैकुंठी नारायणाची, आणि मी भक्ती करते गज चर्म व्याघ्रांबर ज्यांनी परिधान केली त्या कैलासनाथांची. अहो, तुम्ही धनावर प्रेम केलं, मी मनावर प्रेम केलं, त्या भगवंतावर प्रेम केलंय. ही माझी चूक आहे का? अहो, धन हे क्षणिक आहे, आज आहे ते उदयीच नाही. कुणी रंगाचा राव होतो तर कुणी रावाचा रंगही होतो. बाबा, हे काही या तुमच्या कन्येनं तुम्हाला सांगावं आणि तुम्ही ऐकावं हे नव्हे हो.
त्यामुळे एवढा आक्रमण करतो.
बाबा, वाटेल तेवढे माझे हात करा, वाटल्यास माझं जीवनही संपवा, पण मी कैलासनाथाची भक्ती नाही हो बंद करणार.
नाही बंद करणार, तू नाही बंद करणार.
वाटेल ते नाही.
बाहेर करणार.
थांबा थांबा,
ओ नालायक
जाणूया
घेसी घोर पातका थांब थांब कुंडलिकता मी घातका, थांब थांब कुंडलिकता मी घातका, थांब थांब कुंडलिकता.
नारद महामुनी बाजूला उभा राहा. अगदी पोर नसली तरी चालेल, पण हिचा शेवट केल्याशिवाय राहणार नाही. बाजूला उभा राहा. मेली तरी चालेल, नागकुळाला कलंक आहे.
पहारे.
अशी कलंकिने या विश्वाच्या ठिकाणी हिला जिवंत राहण्याचा अधिकार नाही.
मला सांग, तुला वाटते ही पापी आहे ना? मग आतापर्यंत या शस्त्रानं तू विजय मिळवलास, हे शस्त्र या पापी रक्तानं विटाळू नकोस. यावर मार्ग आहे ना, याला तुझ्या हातून ठार मारू नकोस. तू जन्मदेता बाप आहेस.
जी पोर बापाचा ऐकत नाही अशी होय ना,
बरोबर आहे, माझी असती तर मी ठारच मारली असती. हो, पण तुझ्या हातून नाही.
मेली तरी चालेल.
याच्यावर दुसरा मार्ग आहे. सांग
मार्ग आहे
मी शिवाची भक्ती करते.
शिवभक्ती बंद झाली पाहिजे.
अगं तो आदिदेव आहे, तो महादेव आहे, पण याला कोण सांगणार आहे? याला तो महाविष्णू चांगला वाटतो.
नारद महामुने लवकर काय ते सांगा तिला.
हो, यावर एकच मार्ग आहे.
शिवाची भक्ती बंद करा केली पाहिजे.
करणार आहे ती. हो, करणार आहे. आणि तुझं ऐकत नाही ना ती. मग असं बघ, आतापर्यंत प्रत्येक लढीवाल तू हिचे पूर्ण केले.
म्हणून तर जास्त दुःख होत आहे मला.
कोणते? हा, प्रत्येक इच्छा, हा अरे
त्याच वेळी तिच्या कंठाला नख लावून हिला मारलं असतं तर बरं झालं.
आता हे तुला दुःख बघायला नको होतं ना.
हा दिवस मला पाहावा लागला नसता.
प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण केली, प्रत्येक लढीबाळ तू पुरवले.
तो हाताच्या फोडाप्रमाणे जपली हिला.
यापुढे ती शेफारून गेलेली आहे. यावर एकच मार्ग, जबाबदारी हिच्यावर नाही, म्हणून हिचं लग्न करून टाक. जाऊ दे नवऱ्याच्या घरी, कुणाचीही भक्ती करू, तुझं काय होतंय? तुला आवडत नाही ना महाविष्णूची भक्ती केलेली, तुला आवडत नाही की नाही?
नारद महामुने
मग हिचं लग्न करून टाक. साधा सोपा सरळ मार्ग.
योग्य मार्ग सुचविला.
मग
एकदा का या नागकुळातून गेली, पुन्हा हिची भक्ती करणार, मला काय त्याचं देणं घेणं.
<laughs> हो, मग चिंता करू नको, आपण हिचं लग्न करून टाकूया. आणि हिच्यासाठी सुंदर असा वर मी पाहतो.
थांबा, तुम्ही घाई करू नका, घाबरू नका.
काय
वा योगेश्वरी, लागलं तुला.
वा, हे बरं आहे. पहिले लात मारतोय, आता लागतो म्हणतो.
अगं क्रोधानं क्रोधायमान झालो क्षणभर.
वा, काय बाप,
या बापाचा राग तुला माहितीच आहे.
काय बापाचं हृदय आहे. वा, खरोखर हे मातृप्रेम पाहून मला खरोखर पितृप्रेम पाहून खरंच बरं वाटलं मला. वा, काय ते,
नारद महामुने, संसाराची काही कल्पना आहे तुम्हाला?
म्हणून मी संसार केला नाही, अशी संसारामध्ये भांडू.
पण तू आता योग्य वयात आली आहे. स्त्री म्हणजे परक्याचं धन आहे. योग्य वेळी योग्य वराच्या
बरोबर बरोबर, मुलीचं लग्न हे वेळेवर झालं पाहिजे. हो
हो तेच सांगतो आहे.
बरोबर आहे, माझी
तुम्ही एवढी घाई का करता?
वेळेवर होतं पाहिजे.
यांना पुष्कळ घाई लागली आहे. बाळ, या लग्नाला तुझी संमती आहे का ग?
बाबा, आपण सांगाल त्याप्रमाणे मी जोगेश्वरी वागेन.
हा,
वा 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 वा,
मग मुली अशी हवी आज्ञाधारक. वा,
माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आहेस बाळ तू.
मुली
नारद महामुनी, बाळ जोगेश्वरी लग्नाला तयार आहे.
काय रे? हो, काय म्हणतो?
आनंदी आनंद, तक्षकाचं हृदय भरून आलं आहे.
मग लवकरात लवकर हे लग्न, मग हे शुभकार्य लवकरात लवकर उरकू.
एकुलती एक माझी कन्या, लवकरात लवकर चुकून टाकायचं.
ए, हिच्यासाठी सुंदर असा वर मी पाहतो. हिच्या सौंदर्याला शोभणारा, तुमच्या या राजवैभवाला शोभणारा पराक्रमी रूपवान गुणवान असा वर मी पाहतो.
नारद महामुनी, तुम्हाला काय वाटलं एवढं सहजासहजी लग्न हिचं उरकून घ्यायचं?
काय ते? मग
या बापाची इच्छा आहे हिचं लग्न स्वयंवर पद्धतीनं करायचं आहे मला.
हा, अरे देवा, आतापर्यंत मुलींचं स्वयंवर होतं, आता बापाची इच्छा मुलीचं लग्न स्वयंवर.
एकुलती एक कन्या आहे, बापाच्या पण काहीतरी इच्छा आकांक्षा आहेत की नाही, आणि ते परिपूर्ण करणं हे प्रत्येक पाल्याचं कर्तव्य आहे.
होय होय होय.
याच्यासाठी माझी इच्छा आहे बाळ जोगेश्वरीचा विवाह
स्वयं
स्वयंवर पद्धतीने संपन्न झाला पाहिजे.
तक्ष काय म्हणतोयस तू?
होय तर
अरे आतापर्यंत जी संयमवराची लग्न झाली त्या लग्नामध्ये विघ्न निर्माण झाली, त्यामध्ये रक्तपात घडले, मुलींचा संसार अखेरपर्यंत सुंदर सुरळीत झाला नाही. हे काय करतोयस तू?
<laughs> या नागलोकामध्ये अशा प्रकारचं विघ्न मुळीच येणार नाही. तक्षक इथं उभा असताना विघ्न इथं येणारच नाही.
अरे देशोदेशीच्या राजकर्त्यातून निमंत्रण देणार ते येणार, त्यापैकी एकाच्याच गळ्यामध्ये ही वरमाला घालणार आणि इतर बिचारे निराश होऊन राहणार. त्यामधूनच
तोच तिचा भावी पती होणार
पण त्यामधून भांडणं निर्माण झाली तर असं तुला वाटतं?
नाही होणार.
असू दे, चल.
हे स्वयंवर आहे ना, हे पणाचं स्वयंवर आहे,
हा, मन पसंतीच नाही.
मनपसंतीचं नाही.
बाप रे.
हिच्या मनाला पसंती सुचले त्या वराच्या कंठी ही प्रेममाला घालणार असं नाही.
काय रे असं?
हे पणाचं स्वयंवर आहे.
पण पण म्हटल्यावर कशी आल्या म्हणजे कोणता पण रे?
नारद महामुनी पहा, दूरवर पहा,
हा, ते पाण्यानं भरलेलं तुडुंब असं सरोवर.
ते सरोवर आहे ना, त्या सरोवराच्या मध्यभागी एक स्तंभ आहे आणि त्या स्तंभावर ते सोन्याची वाटी आहे, दिसते आहे ना.
हो दिसली मला. हो हा
आणि त्या सोन्याच्या वाटीमध्ये हिरे माणिक मोती पाचू अशाने ती वाटी भरलेली आहे.
हा हा हा.
जो कोणी वीर पुरुष असेल त्या स्तंभावरून ती सोन्याची वाटी या दरबारापर्यंत घेऊन आला पाहिजे. त्याच्याच कंठी प्रेमाची प्रेममाला बाळ जोगेश्वरी अर्पण करेल असा पण आहे.
अरे हा काय पण झाला? त्या सरोवरामध्ये पोहत जायचं, त्या स्तंभाजवळ जाऊन स्तंभावर चढून ती वाटी आहे, ती वाटी इथपर्यंत आणली पाहिजे ना. अरे कुणी जाईल? अरे साधा आणि सरळ हा काय पण आहे? अरे बापरे,
तुम्हाला काय वाटलं? कुणी
मगरी आहे.
त्या पाण्यावर जरा जरी तरंग आला ना तरी सुद्धा एक एक मगर आसून जबडा उघडते भक्ष्याला गिळंकृत करण्यासाठी. त्या 10 मगरींवर मात
अगदी जवळच आहे ना, परवाला एक शुभ मुहूर्त आहे. परवाला आहे मुहूर्त.
परवाना
हो, मुहूर्त चांगला आहे म्हणून सांगतो.
कोणता
अमृत सिद्धी योग, रोहिणी नक्षत्र आणि घबाड मुहूर्त, सर्वात सुंदर.
बाळ योगायोग काय जुळून आलाय.
अहो, पण विवाह म्हटल्याच्या नंतर तयार देशोदेशीच्या राज्यांचं निमंत्रण आमंत्रण सगळं झालं.
अगं बाळ, तू कशाला चिंता करते आहे? आपल्या सानिध्यात कित्येक भातार चोपदार अमात्य आहेत ना, त्यांच्याकरवी हे नागलोक सुशोभित करून घ्यायचं आहे.
हो
पुढे तोरण उभारायचे आहे. देशोदेशीपर्यंत हे निमंत्रण पाठविण्याची जबाबदारी मी घेणार आहे. एवढंच कशाला, हे त्रैलोक्यवंत नारद महामुनी आहे. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही तलाट्यांची भ्रमंती असल्या कारणानं जिथं जिथं जाल त्यांना सांगायचं तक्षकानं आपल्या कन्येचा विवाह ठरविला आहे.
हो तर, हो तर. हा काय?
स्वयंवर आहे, पणाचा
हा
पणाचं स्वयंवर आहे.
बर.
साऱ्यांना निमंत्रण द्यायचं, साऱ्यांना या नागलोकापर्यंत बोलवायचं.
मग निघालो मी माझे कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. हा
पण ही वार्ता मी माझ्या मैत्रिणी सांगणार, कारण एकच दिवस मध्ये झाले आणि ही वार्ता जर मी माझ्या मैत्रिणी सांगितली नसेल ना, अनेक आहेत
जा जा. हो किती आहेत ग मैत्रिणी तुझ्या? हो रागवतील तुझ्यावर. हा बरोबर.
म्हणूनच तर ही आनंदाची गोड वार्ता मुळीच नाही, त्यांना ही गोड वार्ता.
कुणालाही चुकवू नकोस. हा,
गोष्टीचा इंद्र तुझी कोणतीही हिंसा उत्तर दिला. जा. अरे मैत्रीने जा. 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 जा.